सगळं संपवत्या काय?
दुसऱ्यांदा जेवाय बसल्या, आता ताट केले ती बी कुकर घेऊन. आणि लोक मला म्हणते ती एवढा बाजार नेतोस करतोस काय?
एवढा वाया आहेस.
बायको काय जेवायला घालत नाही. हा बघा, बाय नवऱ्याच्या ताटात काय नसताना ही कुकर मध्ये जेवायला बसल्या.
काय सांगू, माझं दुखणं मला माहिती आहे. कुकरवर भात लावते, मला एवढाच वाटत्या. बाकी बघा घेऊन बसत्या पुढे सगळा बसल्या बघा. मला आता वाजलेत किती? 9 वाजलेत. 7:30 वाजल्यापासून जेवाय या म्हणून फोन करत्या.
आणि
आता तिसऱ्यांदा जेवाय बसल्या माझ्याबरोबर.
कितीदा जेवल्यास ग?
तिसऱ्यांदा नाही, चौथ्यांदा नाही.
हा? खरं निघालं बाहेर.
बोलायला चुकलं.
आणि करत करत किती खाल्ल्यास सांग.
करत करत नाही, 2 किलो भात संपला असेल. 4 किलो घातलेला, 2 किलो.
तुझ्याकडे बघून तर वाटत नाही 2 किलो भात खात असशील.
तिसऱ्यांदा जेवल्या आणि एवढा असा भात शिल्लक राहिलाय.
मला
मला म्हणते ह्यो आणि मात्रा होईल, खाऊन टाकते आता सगळा. एवढा भात मात्रा होईल म्हणून एवढा भात आणि काय लागल्या.
मसाले भात मला आवडतोय म्हणून.
नवऱ्याचा पाक मसाला मसाला चेचून का गेलाय पाक.
तोच टाकलाय त्या भातात <laughs> म्हणून चव लागलाय. दादू, भात कसा झालाय सांग.
भात तिला विचारा, कारण मी एकच घास खाल्लाय, बाकी सगळं तिने खाल्लाय.
भात नव्हता, व्हेज बिर्याणी होती ती माझ्यासाठी.
पुलाव होता ग.
हा, व्हेज पुलाव होता.
पुलाव म्हणजे त्या नदीच्या याच्या पुलाव बसून करतात काय? पुलाव केलाय म्हणत्या.
कंटेंट.
कंटेंट. पुलाव केलाय म्हणत्या. पुलाव नको, गॅसवरच कर म्हणले.
तुला कशाला मी कामाला
हो. मी आज स्वयंपाकात काय केलंय सांगा.
पुलावर.
काय पुलाव केलाय. पुलाव कशाला, इथंच कर गॅसवर, किचनवर.
हो, आज स्वयंपाक काय करू? स्वयंपाक काय करू? कुठं कुठं करू?
पुलाव करू का?
नको.
हो, आज मी स्वयंपाक मध्ये स्वयंपाक पुलाव करू का? अरे पुलाव कशाला, इथे किचनवर कर म्हणाय. खाट की ना देऊ. अहो त्यो पुलाव नाही हो.